नमस्कार प्रेक्षकांनो, Laganantar Hoilch Prem मालिकेच्या पुढील भागाच्या प्रोमोमध्ये जीवा नंदनीला म्हणत असतो, मी आता एक उंच भरारी घेणार आहे नंदनी, आणि आता ज्या फोर्सने मला खाली फेकलं गेलं होतं त्याच फोर्सने उठून पुन्हा एकदा उंच भरारी घ्यायची आहे. आणि असं तो भिंतीवरती बॉल मारून हातामध्ये धरतो आणि नंदनीला म्हणतो, तेही तुला काहीही न होऊ देता मी माझं यश प्राप्त करून दाखवणार आहे आणि तू सुद्धा म्हणशील वा जीवा, तुम्ही जे बोललात ते करून दाखवलं आणि तुला सुद्धा माझा अभिमान वाटेल. तर माननी प्रचंड झपाट्याने काव्याची बॅग भरून तिच्या हाताला धरून तिच्या रूमच्या बाहेर घेऊन जात असते. काव्या माननीला थांबवण्याचा प्रयत्न करते आणि तिच्या मनामध्ये नेमकं काय चालू आहे हे सुद्धा काव्याला समजत नाही. थांबा माननी काकू, तुम्ही हे काय करताय? मी पार्थशिवाय नाही जगू शकत. मी हे घर सोडून जाणार नाही. माहिती आहे मला आणि मी माझी चूक सुधारत आहे काव्या, तुला मी पार्थकडे नेऊन सोडते आणि आता तुझा वनवास संपलेला आहे. तू सिद्ध करून दाखवलं आहेस की तू एक चांगली बायको आणि एक चांगली सून होऊ शकते. मी जे काही तुझ्याबरोबर वागले ते सगळं काही चुकीचं होतं, मला माफ कर. शेवटी माननीला तिची चूक कळाली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.